आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब.
महापालिकेमध्ये सक्षम अधिकारी नसल्याने शहरात अतिक्रमण वाढले. सोलापुरात वर्षानुवर्ष होत असलेली अतिक्रमणे पाहता अनेक ठिकाणी रस्ता अरुंद होत चाललेला असून शहरात भाजी विक्रेते, फळ विक्रेते, चायनीज, वडापाव, दाल चावल, फेरीवाल्या गाड्या, पानटपऱ्या, चहाचे कॅन्टीन यामुळे रस्त्यावरच उभारणाऱ्या गाड्या अशा विविध प्रकारचे अतिक्रमण सोलापूर शहर स्मार्ट सिटीमध्ये होताना दिसत आहे. गेल्या काही महिन्यापासून महापालिकेमधील अतिक्रमण विभागाचे सक्षम अधिकारी बनसोडे यांची नियुक्ती करण्यात आली होती. या दरम्यान रस्त्यांनी आणि सोलापूरकरांनी अतिक्रमणापासून सुटकेचा निश्वास सोडला होता. परंतु बनसोडे हे सेवानिवृत्त झाल्यापासून शहरात पुन्हा अतिक्रमणने कमालीचे डोके वर काढताना दिसत आहेत. नेहमीच कुचकामी ठरणारा महापालिका अतिक्रमण विभाग प्रशासन बनसोडे यांच्यामुळे शहरातील अतिक्रमण हटविण्यापासून थोडासा यशस्वी झाल्याचे दिसून आले. महापालिका अतिक्रमण विभागचे अधिकारी बनसोडे हे निवृत्त झाले असल्याने शहरात अतिक्रमण पुन्हा वाढले आहे. महापालिकेच्या वतीने बनसोडे यांची जागा तात्पुरते अतिक्रमण विभागास अधिकारी दिला आहे. मात्र आता पुन्हा बनसोडे यांच्यासारखा सक्षम व निर्भीड अधिकारी सोलापूरला मिळणार का, असा प्रश्न सोलापूरकरांना सध्या भेडसावत आहे. शहरात जागोजागी अतिक्रमणामुळे वाहतुकीचा देखील बोजवारा उडाल्याचे चित्र दिसत आहे. सोलापूर महापालिका अतिक्रमण विभागाला सक्षम अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात यावी अशी मागणी सुजाण नागरिक करत आहेत. सोलापूर शहरातील अतिक्रमण गेल्या अनेक वर्षापासून सुरू असून या अतिक्रमणला राजकीय आश्रय असल्याने अतिक्रमण काढण्यात फार मोठी अडचण निर्माण होत असल्याचे बोलले जात आहे. स्मार्ट सिटीच्या नावासमोर आता अतिक्रमण होत असल्याने सोलापूर ओळख आता अतिक्रमण शहर म्हणून होऊ लागली आहे. सोलापूर महापालिकेने शहरातील अतिक्रमण हटवण्यासाठी बनसोडेसारखे धडाकेबाज अधिकारी नेमावे अशी मागणी देखील जोर धरू लागली असून जेणेकरून अतिक्रमण करणाऱ्यांच्या मुसक्या आवळल्या जातील आणि रस्त्यासोबत सोलापूरकर देखील अतिक्रमणापासून सुटकेचा निश्वास सोडतील. बातम्या, जाहिरात, आपल्या मित्र परिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.